भाग तेवीस. दाद्या, भूक लागली आहे. गाडी सुरू होऊन कुठे तासभर तर झाला होता की अनुने फरमान काढले. ती झोपली होती, त्यामुळे गाणी हळू आवाजात त्याने लावली होती. तर आरोही बाहेरचा निसर्ग पाहणे पाहण्यात बिझी झाली होती. अनु, अगं तासभर तरी झाला का? तो समोरच पाहत तिला बोलतो. ते मला काही सांगू नकोस. तुम्ही असं घाईघाईत जायचं ठरवल्याने व आम्हाला भेटायचं असल्याने मी काही खाल्लं नाही मगाशी नीट. आता मला भूक लागली आहे. थांबव ना कुठेतरी तुझी ही खटारा गाडी. ती चिडून डोळे उघडून बोलते. तिला खरंच खूप आनंद झाला होता की आपण आपल्या आम्हाला भेटणार म्हणून. खटारा? मॅडम, ही गाडी किती महाग आहे माहीत आहे तरी का तुला? तो थोडं चिडूनच बोलतो. ॲक्च्युली ती त्याला डिस्टर्बही करत होती. तो गेले तासभर चोरून आरोहीलाही पाहत होता. ती आपल्या अशी शेजारी बसलेली पाहून तो हरकून गेला होता. कधी त्याने स्वप्नातही इमॅजिन केलं नव्हतं. शिवाय या सर्व फिलिंगला तो एकेकाळी आपल्या फ्रेंड्सवर हसायचा, जेव्हा फ्रेंड्स त्याचे आणि त्यांच्या गर्लफ्रेंडचे असे किस्से सांगायचे. अरे एवढं काय त्यात, आता तू ड्रायव्हिंग करतोय म्हटल्यावर ती शेजारीच बसणार ना. तुझी गर्लफ्रेंड आहे म्हटल्यावर की मागे बसून तुला ड्रायव्हरची फिलिंग देणार आहे, जे तुला इत जे इतका तू चेहकला आहेस. असं बोलून आपल्या मित्रांची तो त्यावेळी टर उडवायचा. पण बेटा, तूही एक दिवस यातून जाशीलच की, तेव्हा सांग, असं म्हणून मित्रही त्याचे फिरकी घ्यायचे. दाद्या, अरे कुठे हरवला, थांबव ना कार. तो आरोहीकडे एकटक पाहत आपल्या त्याच मित्रांच्या विचारात असताना त्याला एकदम अनुचा कर्कश आवाज आला. तशी त्याने पटकन एका साईडला गाडी घेतली, ज्यामुळे आरोहीसुद्धा त्याच्याकडे ह्याला काय झालं मध्येच म्हणून पाहायला लागली. अरे दाद्या, मी हॉटेलवर थांबव म्हटले, रस्त्यावर नाही. ती बाहेर आपली मुंडी काढत इकडे तिकडे पाहत बोलते. रस्ता पूर्ण निर्मनुष्य होता. आत्ताच कुठे मुंबई सोडली होती त्यांनी आणि हिचा हा गोंधळ सुरू झाला होता. बघतोस काय रागात, अरे खरंच भूक लागली आहे. ती परत डोकं आत घेत त्याच्याकडे पाहते तर तो तिला चिडून पाहत होता. हे बघ अनु, आसपास कुठे हॉटेल नाही. आता आपण डायरेक्ट लोणावळ्याला थांबू. तोपर्यंत बाई जोरजोरात ओरडून माझे कान खराब करू नको. तो परत गिअर टाकत बोलतो. आणि तुझं हे लोणावळा का फोनावळा यायला किती वेळ आहे? ती हाताची घडी घालून गाल फुगवून म्हणते. अजून अर्धा पाऊण तास लागेल, त्यामुळे तोपर्यंत कळ काढ आणि शांत बस, नाहीतर सरळ झोप मस्त. तो हायवेवर आपली गाडी घेत बोलतो.
अय्यो, मग इतका वेळ मी काय खाऊ? तुझं डोकं? ती त्याला फटका मारत म्हणते. तसा तो फक्त लुक देतो. अनु, तोपर्यंत तू आपलं चॉकलेट खा. हां, नाहीतर एक काम कर. आरोही तिच्या पुढे हातातलं चॉकलेट देत बोलते आणि शेजारीच असलेली तिच्या आईने त्याच्या आईने दिलेल्या पिशवीत डोकावली. हां, नाहीतर तू हा चिवडा खा, तेवढाच तुझा टाइमपासही होईल आणि भूकही भागेल. ती एक डबा तिच्या पुढे करत म्हणते. मग तू दिदे इतक्या वेळ झोपली बिपली होतीस का? मेली होतीस केव्हाच मी ओरडत आहे तर. ती तिच्या हातून चॉकलेट आणि तो डबा घेत बोलते. अनु. आणि तिचे ते शब्द ऐकून हा जागीच थबकला व जोरात ओरडला. तर आरोही सुद्धा तिच्याकडे रागात पाहत होती. म्हणजे एवढं बिचारीनं प्रेमापोटी तिला खायला दिलं आणि या मॅडम होत्या की तिच्याच मरायच्या गोष्टी करत होत्या. अर्थात ती वयाने तशी बरीच लहान होती. काय झालं सत्या, तू का आता चिडला परत? बसले ना मी शांत. ती डबा उघडत मस्त खाण्यात तल्लीन होऊन बोलते. काही नाही, पण परत अशा मरणाच्या गोष्टी कुणाच्याही करायच्या नाहीत, अगदी कुणाबद्दलही. तो बोलता बोलता शेजारीच बसलेल्या आरोहीकडे नजर टाकत बोलतो. ओके, कुणाच्या कशाला म्हणतो मग, फक्त आरोही दिदीबद्दल म्हण ना सरळ. ती चिवडाचा तोबरा भरत हसून बोलते. अनु, तुला वाटत नाही का की तू वयापेक्षाही जास्त मोठ्या लोकांसारखं बोलत आहेस ते? एकदा सांगितलेलं आणि कळत नाही का की कुणाबद्दल म्हणजे कुणाबद्दलही नाही, मग समोर कुणीही असो. आणि आता शांत बसून खातो चिवडा, भूक लागली आहे ना खूप? तो थोड्या मोठ्या आवाजातच बोलला. तसं अनुच तसं अनुच काय, आरोही सुद्धा दचकली त्याच्या आवाजाने. आरोही जास्त रिॲक्ट होत नव्हती या दोघांच्या मध्ये, कारण दोघंही तसे तिच्यासाठी नवीनच, त्यामुळे जास्त न बोललेलंच बरं म्हणून ती गप्प होती. पण तिला अनुचं बोलणं थोडं खटकतही होतं. ही तिची एक वेगळीच साईड ती आज पाहत होती. दोनदा तीनदा भेटलेली अनु आणि आजच्या अनुमध्ये जाम फरक होता. हम्म, सॉरी, माझं झालं आहे. ती आपले हात तिथेच गाडीत झटकत गाल फुगवून म्हणते. पण तुला तर खूप भूक लागली होती ना अनुबाळ? असा दुसऱ्यावरचा राग खाण्यावर काढू नये. पण आता आरोही मध्ये पडते, कारण ती एक लहान होती, तिला काही समजत नव्हतं. पण कमीत कमी सत्या सर तर मोठे आहेत ना. लहान मुलांना असं रागावून कोण बोलतं असं वाटल्याने ती सत्याच्या या बिहेवियर नाराज झाली होती. नकोय मला आता, म्हणत ती तो डबा आरोहीला परत देते आणि मागे डोकं टेकून डोळे बंद करून घेते.
सत्या सर, हे बरोबर केलं नाही तुम्ही. ती अहो लहान आहे. तिला थोडं वाईट वाटतं आणि तो डबा परत पिशवीत ठेवून ती त्यालाच हळू बोलते. लहान आणि ही पाहिलं ना आरोही तू, ती कशी बोलत आहे निघाल्यापासून. तो अजूनही रागात होता, पण लक्ष मात्र त्याचं ड्रायव्हिंगवर होतं. जाऊ दे, तू लक्ष नको देऊ. आपण आता दहा मिनिटांनी हॉटेलवर थांबणारच आहोत जेवायला, तेव्हा तिच्या आवडीचं जेवण बघून ती नीट होईल, नॉर्मल, don't वरी. तो हळूच तिच्या कानात बोलतो. त्याचे ते गरम श्वास तिच्या हृदयाला अक्षरशः वेड लावत होते आणि तिकडे त्याचेही श्वास वाढले होते, कारण दोघं इतक्या जवळ असे पहिल्यांदाच आले होते. थोड्याच वेळात ते जेवायला हॉटेलवर थांबतात. सत्या म्हटल्याप्रमाणे अनु खरंच आपल्या आवडीचे जेवण पाहून खुश झाली होती आणि रागही तिचा बऱ्यापैकी निवळला होता. पुण्यात पोहोचायला त्यांना रात्र तर नव्हती झाली, पण दुसऱ्यांच्या घरी असं संध्याकाळी जाण्यापेक्षा सकाळी लवकर जाऊ असा आरोही व सत्या एकत्र निर्णय घेतात. थोडंसं मग तिथे भटकंती भटकंती करतात तुळशीबागेत आणि रात्रीचे जेवण करून आरोहीच्या बंगल्यावर परत येतात. इथला आरोहीचं मेन्शन पाहून इथलं आरोहीचं मेन्शन पाहूनही दोघं खूप भारावून जातात. सत्याला एकंदरीतच तिच्या श्रीमंतपणाची झळाळी कळून येते. तो एकूण एक रूम पाहत होता. तोच वर जाण्याच्या जिन्यामध्येच एक मोठी फ्रेम पाहतो आणि जागीच थांबतो. हे माझे आजू बाळासाहेब परांजपे, माझ्या वडिलांचे वडील. मागून तिच्याच कडेवर झोपलेल्या अनुला घेऊन आलेली आरोही बोलते. बाळासाहेब परांजपे हे तुझे आजोबा होते? आणि ते ऐकून तो शॉकमध्ये जातो. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्यकम आनंदही होता. हो, पण सर तुम्ही इतके दचकलात का? पण त्याचा चेहरा त्यामुळे वेगळाच दिसत असल्याने ती गोंधळून जाते. नाही, असं काही नाही, दचकलो नाही मी, बट जस्ट आश्चर्य वाटलं मला, कारण मी त्यांना पर्सनली खूप छान प्रकारे ओळखतो. माझ्या कॉलेजमध्ये शेवटच्या वर्षी मी असताना गेस्ट म्हणून आले होते, तेव्हा पर्सनली माझी भेट झाली होती त्यांची. तो हसून एक्सप्लेन करतो. अच्छा, but I have no idea, ती बोलते आणि परत वर जायला लागते. आरोही, अनुला दे इकडे, मी नेतो तिला वर. बस कुठल्या रूममध्ये झोपवायचे ते सांग. तो हसून अनुला आपल्याकडे घेत बोलतो. तशी ती ओके म्हणून पुढे जाते आणि हातानेच एक रूम दाखवते. तसं तो तिला बेडवर ठेवतो. चादर ओढून थोडं थोपटून बाहेर जातो. आरू हे लांबून पाहत होती. त्याच्या डोळ्यात अनुसाठी असलेली काळजी तिला एकदम भारावून टाकते. एक अनाथ मुलगी, त्याची कुणीच नाही, जस्ट पंधरा दिवसांमध्ये झालेली त्याची बहीण, आणि तरीही तो तिची काळजी घेतोय. तिला एकदम इमोशनल करून जाते, हृदयाला टच करून जाते.
आरोही दी, आवर ना गं लवकर तुझं, किती उशीर करते? सकाळचे सात वाजले नव्हते की अनुची गडबड सुरू झाली होती. अगं हो, अजून आपल्याला निघायला वेळ आहे. तुझा सत्या अजून बघ आला नाही. माझं तर सगळी तयारी झाली आहे, नाश्ताही बनवला आहे. नाश्त्याची प्लेट तिच्यासमोर धरत ती हसून बोलते. ओ वाव, माझा आवडता डोसा. आणि नाश्त्याला पाहून मॅडम सर्व विसरून जातात. गालावर एक खळी पडते आणि ती पटकन प्लेट ओढून खायलाही लागते. अगं जरा हळू ना, ती हसतच तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलते. अनुला डोसा खूप आवडतो, तेही भरपूर टोमॅटो व कांदा घालून केलेला. हे कालच प्रवासाला सुरुवात करण्याआधी सत्याच्या आईने सांगितले होते आरोहीला. त्यामुळे तिचा मूड फ्रुश फ्रेश करण्यासाठी तिला आवडतो तसा तिने तिच्यासाठी डोसे बनवले होते. हम्म, खूप यम्मी आहे ती, अगदी तुझ्याप्रमाणे. ती दोन चार घास खाल्ल्यानंतर हसून आपली तीन बोटं दाखवत तिला बोलते. हो का, आमच्या परिराणीला दुसरं कौतुकही करता येतं, दुसऱ्यांचं कौतुकही करता येतं हे बघून लय भारी वाटलं. तीही तिचे गाल चिमटीत पकडून हसत म्हणते. दीदी, अगं पण हा सत्या कुठे कलमडला बघ, त्याच्यामुळेच आपल्याला अम्माच्या घरी जायला उशीर होणार. अजून एक दोन घास खात समोरच्या भिंतीवर असलेल्या मोठ्या घड्याळात पाहत ती थोडी चिडूनच बोलते. तुमने बुलाया और हम चले आए गाणं गुणगुणतच सत्या आत येतो. तो रनिंगला गेला होता, त्यामुळे तो आपल्या ट्रॅकसूटमध्ये होता. आईने बाग बॅगेत पहिलं काय टाकलं असेल त्याच्या तर हा ट्रॅकसूट, कारण साहेबांना कुठेही गेलं तरी तो लागायचाच म्हणजे लागायचाच. रनिंग करताना हा फेवरेट होता. ट्रॅकसूट आणि रनिंग हे फिक्स असायचं त्याचं सकाळचं. सत्या, ते माझं आहे. तो अनुच्या शेजारच्या खुर्चीत बसून एक घास खात होता तसा अनुने त्याच्या हातावर फटका मारत ओरडली. ई सत्या, तू आंघोळी केली नाही अजून आणि तसाच खायला बसतोस? छी छी छी, माझ्या अम्माला कळालं ना तर बांबूने मारेल तुला. तिच्याकडे खूप मोठा बांबू आहे. अनु आता आपल्या नाकाला हात लावत थोडं चिडून बोलते. सत्या सर, प्लीज लवकर आवरून या. तसं आपलं हसू दाबत आरोही त्याला फ्रेश व्हायला सांगते. हम्म, आलोच म्हणत तोही मग एक छोटीशी स्माईल तिला देतो आणि अनुच्या डोक्यात टपली मारत हसतच निघून जातो. पण जाता जाता कानात दोन बोटं घालतोच.
अहो का म्हणून काय? सत्या नावाचा जोरात गजर जो झाला होता सत्याच्या स्वीटहार्टकडून. तो हसतच गुणगुणत वर निघून जातो त्याला दिलेल्या खोलीत आणि पुढच्या वीस मिनिटात आपलं आवरून येतो. तोपर्यंत आरोही आणि अनुचा ब्रेकफास्ट, चहा, दूधही झालं होतं आणि मॅडम आपलं सर्व सामान घेऊन खालीही आल्या होत्या. सत्याचं आवरून होताच मग तिघे आता अनुच्या अम्माकडे जायला निघतात. आता तरी ॲड्रेस सांगणार आहात की नाही आरोही मॅडम? तो सीट बेल्ट लावताना खोचकपणे बोलतो. हम्म. तसं ती जास्त हुज्जत न घालता आपल्या आपल्या पर्समधील त्याच्या हातात पत्ता देत बोलते. Are you sure हिची ती अम्मा इथे राहते ते? तो पत्ता पाहून हैराण होतो आणि चित्र विचित्र नजरेनं पाहत बोलतो. हो, माझे खबरी चार वेळा स्वतः कन्फर्म करून मगच मला खबरी देतात. असं अतूर फितूर माहिती देत नाही. तीही त्याला टोला मारत बोलते जे त्यालाही कळतं. मागच्या वेळी आपल्याच मैत्रिणीला सेफ नकळत का होईना तो करत होता याची खंत त्याला त्यालाही अजून होतीच की. ओके, आता जाऊन पाहूयात. त्यानेही वाद घालणं टाळलं आणि कार स्टार्ट केली. पुढच्या वीस मिनिटात ते अनुच्या अम्माच्या घराच्या एरियात होते. वीस मिनिटं फक्त अनु एकटीच माझी अम्मा अशी, माझी अम्मा तशीचं गुणगान करत होती आणि हे दोघे मात्र ह ला ह करत होते. दोघेही खरं तर डिस्टर्ब होते आणि त्याला कारण होतं अम्माच्या घराचा पत्ता. आता कुठे त्याला समजत होतं की आरोही काल इतकी शांत शांत का होती, अनुला इतक्या शांतपणे कशी काय हँडल करत होती. तो एरिया होता पुण्याच्या बुधवार पेठेचा. ते घर एका कचराकुंडीजवळ होतं जिथे कचरा वाहत होता. काय माहीत किती दिवस की महिने झाले होते तिथला कचरा उचललाच गेला नव्हता. अम्मा अम्मा म्हणून अनु आधीच खाली उतरून त्या घराजवळ गेली होती. तिला या दुर्गंधाचा कसलाच त्रास नव्हता. जणू हे वास, हा परिसर तिच्या अंगवळणीचा होता. पण हे दोघे मात्र तोंडाला रुमाल बांधूनच आले होते तिच्यापाशी. कोण तुम्ही? कुणाला भेटायचं आहे? तोच एक भारी भक्कम असलेला माणूस भारी भक्कम असलेला आवाज मागून आला. अण्णा, अण्णा, मी तुमची लाडो अनु. त्या माणसाला पाहून अनु त्यांच्याजवळ जात बोलते. लांब लांब राहा पोरी, माझे कपडे वंगाळ आहेत, उगीच तुझे खराब होतील. तो माणूस गोड आवाजात बोलला. ते अम्मा म्हणजे हिला ओळखता ना तुम्ही? आता पुढे आता आरोही पुढे येऊन बोलली. त्या इथे राहत नाही. इथून डाव्या अंगाला एक लाल महल नावाचा बंगला आहे, त्यात राहतात. त्या माणसाने एवढीच माहिती पुरवली आणि तो निघूनही गेला.
अरे, सत्याने मागून आवाज दिला, पण त्याला ऐकूच गेला नाही. आता? तसं आरोहीने त्याला विचारलं. आता काय, जाऊया त्या लाल महालात, तो गाडीत बसत म्हणाला. अनुला घेऊन गाड आरोही गाडीत बसली. कोण आहात तुम्ही लोक? पांडुरंग यांना माझ्या महालात प्रवेश दिलाच कसा तुम्ही लोकांनी? एक बाई रागात एक धिप्पाड माणसाला बोलत होती. अवतार पूर्णपणे वेगळा होता. अंगावर मंगळसूत्रापासून सर्व दागिने, कपाळावर मोठे कुंकू, गाल गोल आकाराचा, एकदम पांढरा शुभ्र रंग, केसाचा आंबाडा, त्यावर मोगऱ्यांचा गजरा, हातातही सोन्याच्या पाच सहा बांगड्या, अंगावरची साडीही चोपून नीट नेसलेली. एकंदरीतच श्रीमंत बाईची लक्षणं दिसत होती. फक्त एक गोष्ट होती की बाई जरा बुटकी होती. अंगाने जरी धिप्पाड असली तरी, आणि तोंडात पान कोंबले होते, ज्यामुळे बोलताना जीभ लाल दिसत होती आणि तेच पचपच आवाज करत ती खात होती. बाहेरचा गोंधळ ऐकून ती आली होती तर समोर हे तिघे अनु, आरोही व सत्या होते. त्यांना एक माणूस अडवून उभा होता आणि तिला पाहताच आरोही एकटक तिच्याकडे पाहत होती. अम्मा! तिचा आवाज आला तसं पटकन मागे असलेली अनु आरोहीचा हात सोडून पळतच तिच्याकडे जाते. ए ए पोरी, जरा लांबूनच, माझी ही भारी साडी उगा खराब करशील. तिला असं पळत येताना पाहून ती बाई जरा दूरच सरकते आणि बोलते आणि सोबतच त्या पांडुरंगला इशारा करते. तसा तो मध्येच पडतो, तिला कडेवर घेऊन दुसरीकडे लांब उभे करतो. मी काय विचारलं, कोण आहात तुम्ही? ती आपले पान तोंडातील काढून पिकदाणीत ते टाकत बोलते. अम्मा, म्या बी कवा तेच. पांडुरंग आपली हुशारी दाखवत बोलतो, पण त्याला मध्येच हात करून शांत राहायला लावते ती बाई. अहो, तुम्ही हिला ओळखलं नाही का? आरोही अनुजवळ जात एकटक त्या बाईकडे पाहत बोलते. तसं अनुच्या सांगण्यावरून काढलेलं स्केच आणि या बाई अगदी तंतोतंत सेम दिसत होत्या. त्यावरूनच ती बाई अनुची अम्मा आहे, अम्माच आहे याची तिला खात्री होती. नाही बा, म्या या पोरीला नाही ओळखत आणि तुम्हाला या घराचा पत्ता दिलाच कुणी ते सांगा. ती बोलते तसं तो पांडूचा चेहरा पडतो, कारण मगाशी त्यानेच त्या या दोघांना हा पत्ता दिला होता. अम्मा, मी अनु, तुझी लाडकी डंबो. तू तू मला नाही ओळखत खरंच? आता आपला भोंगा चालू करून अनु परत तिच्याजवळ जात बोलते. ए पोरी. तसं ती बाई अनुला लाथडत जोरात ओरडते. एकदा सांगितलं ना, लांब लांब राहायचं माझ्यापासून. आणि काय लावलं आहे मी ओळखते की नाही? नाही ओळखत, नाही ओळखत पोरी मी तुला.
ओ बाई, तिने तशी लाथ मारताच आरोही आणि सत्या रागात त्या दोघींजवळ येत ओरडून बोलतात. लहान मुलगी आहे ती, याचं तर जरा भान ठेवा. आरोही आपल्या कुशीत अनुला घेते तर त्या बाईसमोर बोट दाखवत सत्या रागात बोलतो. मग कळत नाही का एकदा सांगितलेलं? ती बाई जरा गुरमीतच बोलते. अहो लहान आहे ती अजून, ती तुम्हाला चांगलं ओळखते, हे बघा, म्हणत आता आरोही तिच्या पुढे ते स्केच धरत म्हणते. हे काय सर्व? आणि आपलं स्केच पाहून ती बाई पटकन हातात घेत बोलते. आम्ही दोघं पोलीस आहोत. ही मुलगी आम्हाला सापडली आहे आणि जेव्हा हिला आम्ही ओळखीचं कुणाचं तरी स्केच काढू म्हटलं तर हिने तुमचं वर्णन केलं. सत्याने सगळं डिटेल्समध्ये न सांगता शॉर्टमध्ये सांगितलं. बरं, पण मी ओळखत नाही. आता तुम्ही जाऊ शकता. पोलीस शब्द ऐकून ती बाई जरा गांगरलीच होती. प्रवासाच्या प्रत्येक वळणावर काहीतरी नवीन उलगडत होतं. अनुच्या चिमुकल्या हट्टापुढे हट्टामागे दडलेली प्रेमाची मिठी, आरोहीच्या शांत नजरेतील अनकही भावना आणि सत्या समोर बघतो पण मन मागे कुठे हरवतं. पुढचा टप्पा आणखी खास असणार आहे, पाहायला विसरू नका. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.